नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. हो नाही नाही हो करत अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं घोडं गंगेत न्हालं. आज राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेऊन स्थानिक स्वराज्य निवडणुकांची घोषणा केली. अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा हा पहिला टप्पा म्हणता येईल, कारण या टप्प्यात पहिल्यांदा राज्य निवडणूक आयोगाचे अर्थात आयुक्त दिनेश वाघमारे यांनी केवळ नगर परिषदा आणि नगरपंचायती यांच्याच निवडणुकांची घोषणा केली. अर्थात सगळीकडे अख्ख्या MAHARASHTRA मध्ये विरोधकांनी रान उठवलंय. कधी निवडणूक आयोगाकडे जात तर कधी लोकांसमोर सभांच्या माध्यमातून किंवा काही प्रात्यक्षिकांचे प्रयोग दाखवून मतदार याद्यांमध्ये कसा घोळ झालेला आहे, कसे दुबार तिबार मतदार आहेत, आणि हे सगळं चालू असताना मात्र निवडणूक आयोगानं आपल्या कार्यक्रमाची घोषणा केली आहे. त्यामुळे आता नेमकं काय होणार हाच प्रश्न पडलेला आहे. पण आता राज्यात निवडणुकांची घोषणा झाल्यानं ती देखील नगर परिषद आणि नगरपंचायतीची, त्यामुळं कोण होणार नगराध्यक्ष याची चर्चा आता सुरू झाली आहे. आणि MAHARASHTRAत आधी धुरळा नगर परिषद आणि नगरपंचायतींचा उडणार आहे. त्यामुळं माझा लाईव्हच आहे, स्थानिक निवडणुकांचं बिगुल वाजलं हो वाजलं, आधी धुरळा नगर परिषद नगरपंचायतींचा. मुळात राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी त्यांनी राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी निवडणुकींची घोषणा केली. दोन डिसेंबर रोजी यासाठी मतदान होणार आहे, तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे आणि दहा डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. राज्यात जर पाहिलं आपण तर एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, अमरावती, नागपूर आणि कोकण. यामध्ये जर आपण पाहिलं तर दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी ही घोषणा केली आहे. खरं तर दोनशे सेहेचाळीस नगर परिषदांची जर आपण विभागणी केली तर दोनशे छत्तीस नगर परिषदांची मुदत संपलेलीच होती आणि नव्यानं दहा नवनिर्मित नगर परिषदा असं मिळून दोनशे सेहेचाळीस नगर परिषदांसाठी निवडणूक होणार आहे. तर एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींपैकी बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकींची घोषणा करण्यात आली आहे. एकशे सत्तेचाळीस पैकी एकशे पाच नगरपंचायतींची मुदत अजून संपलेली नाहीये. त्यामुळे ज्या उरलेल्या नगरपरिषदा आहेत सत्तावीस प्लस पंधरा नव्या अशा मिळून बेचाळीस नगरपंचायतींची या ठिकाणी निवडणूक होणार आहे. मुळात या सगळ्या निवडणुकांचा जो कार्यक्रम आहे तो देखील जाहीर झालेला आहे. अर्ज दाखल करण्याची सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर आहे. छाननीसाठी अठरा नोव्हेंबर ही तारीख डिक्लेअर करण्यात आली आहे. तर माघारीची अंतिम मुदत, अर्ज माघारी घेण्याची मुदत ही एकवीस नोव्हेंबर आहे. आता ज्या ठिकाणी अपील केलं गेलेलं आहे किंवा आक्षेप आहे त्या ठिकाणी मात्र अर्ज माघारीची अंतिम मुदत ही पंचवीस नोव्हेंबर ठेवण्यात आली आहे. निवडणूक चिन्ह आणि उमेदवारांची अंतिम यादी सव्वीस नोव्हेंबर रोजी जाहीर होणार आहे. मतदान दोन डिसेंबरला, तीन डिसेंबरला मतमोजणी आणि दहा डिसेंबरला निकाल त्या दिवशी कळणार आहे कोण झालंय नगराध्यक्ष. मुळात बेचाळीस नगरपंचायती आणि दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्ष निवडून येणार आहेत आणि त्यासोबतच सहा हजार आठशे एकोणपन्नास सदस्य देखील निवडून येणार आहेत. यामध्ये पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये फुरसुंगी उरुळी देवाची ही नवी नगर परिषद यावेळी पहिल्यांदाच तिची निवडणूक होणार आहे. या सगळ्यांमध्ये महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की मतदारांसाठी यावेळी निवडणूक आयोगानं मोबाईल ॲपची सुविधा केली आहे आणि त्याद्वारे नाव, मतदान केंद्र या मतदारांना शोधता येणार आहे. त्यावर मतदान केंद्र, उमेदवाराविषयीची माहिती, उमेदवाराचं प्रतिज्ञापत्र, गुन्हेगारी पार्श्वभूमीची माहिती, शिक्षणाची माहिती, आर्थिक स्थितीची माहिती देखील या ॲपवर मिळणार आहे. यावेळी खर्च मर्यादा देखील उमेदवारांसाठी वाढवण्यात आली आहे. अ वर्ग नगर परिषद, ब वर्ग नगर परिषद आणि क वर्ग नगर परिषद. अ वर्ग नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी पंधरा लाख इतकी खर्च मर्यादा वाढवण्यात आली आहे, तर सदस्य पदासाठी पाच लाखांची खर्च मर्यादा वाढवण्यात आली आहे. ब वर्ग ही अकरा लाख या नगर परिषदांच्या अध्यक्षपदांसाठीची खर्च परवानगी मर्यादा आहे अकरा लाख पंचवीस हजार, तर सदस्यांसाठी तीन लाख पन्नास हजार इतकी आहे. क वर्गासाठी नगर परिषद अध्यक्षपदासाठी सात लाख पन्नास हजार, तर सदस्य पदासाठी दोन लाख पन्नास हजार इतकी खर्च मर्यादा आहे. आणि नगरपंचायत अध्यक्षांसाठी सहा लाखाची खर्च मर्यादा असेल तर सदस्य पदासाठी दोन लाख पंचवीस हजार इतकी खर्च मर्यादा आहे.
दोन्हीही निवडणुकां मिळून म्हणजे नगर परिषद आणि नगरपंचायती एकूण मतदार आहेत एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर. एकूण मतदान केंद्र आहेत तेरा हजार तीनशे पंचावन्न. अर्थात ही सगळी निवडणूक ईव्हीएम द्वारेच होणार आहे, ज्याच्यावरून हा सगळा आता गोंधळ सुरू आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएमच्या माध्यमातून कसा घोळ केला आणि सत्तेवर आत्ताचे सत्ताधारी आलेत असं जे विरोधकांनी रान पेटवले त्याच ईव्हीएम द्वारे ही निवडणूक होणार आहे. अर्थात त्यात तेरा हजार सातशे सव्वीस कंट्रोल युनिट आणि सत्तावीस हजार चारशे बावन्न बॅलेट युनिटची व्यवस्था करण्यात आली आहे. आता या ठिकाणी पत्रकारांनी काही प्रश्न विचारले की दुबार नावांच्या प्रश्नांवर काय तोडगा काढलाय का निवडणूक आयोगानं, तर निवडणूक आयोगानं उत्तर दिलंय की निवडणूक आयोगाने एक टूल निर्माण केलंय. मतदारांची जिथं दुबार नावं असतील त्या ठिकाणी दोन स्टार असतील, त्याच्याशी संपर्क पहिल्यांदा केला जाईल, त्याला कोणत्या मतदान केंद्रावर मतदान करायचं हे विचारलं जाईल, त्यानंतर त्याच ठिकाणी त्याला मतदान करता येईल. जर त्यानं संपर्क साधला नाही किंवा त्याच्याशी संपर्क झाला नाही तर सर्व मतदान केंद्रांवर डबल स्टार मतदार अशी नोंद करता येईल. असा मतदान केंद्रावर जर एखादा मतदार गेलाच तर त्याच्याकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेतलं जाईल की या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही मतदान केंद्रावर मतदान केलेलं नाही किंवा मतदानानंतर दुसऱ्या ठिकाणी जाऊन मतदान करणार नाही. आता यामध्ये जर आपण पुणे विभागाचा विचार केला तर त्यामध्ये पाच जिल्हे येतात, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. यामध्ये एकूण साठ म्हणजे नगर परिषदा आणि नगरपंचायती मिळून अशा निवडणुका आहेत. पुण्यामध्ये सतरा नगर परिषद आणि तीन नगरपंचायतींचा समावेश आहे. त्यामध्ये एकतर फुरसुंगी उरळी देवाची ही नवीन नगर परिषद यंदा यावेळी तिची निवडणूक होतीये. नगर परिषदांमध्ये आळंदी, बारामती, भोर, चाकण, दौंड, इंदापूर, जेजुरी, जुन्नर, लोणावळा, राजगुरुनगर, सासवड, शिरूर, तळेगाव, दाभाडे आहे आणि फुरसुंगी उरळी देवाची. तर नगरपंचायतींमध्ये माळेगाव बुद्रुक, मंचर आणि वडगाव यांचा समावेश आहे. याच पद्धतीनं साताऱ्यामध्ये एकूण दहा नगर परिषद नगरपंचायती, नंतर सांगलीमध्ये एकूण आठ नगर परिषद नगरपंचायती, कोल्हापूरमध्ये एकूण तेरा नगर परिषद नगरपंचायती, सोलापूरमध्ये एकूण बारा नगर परिषद नगरपंचायती असा हा सगळा विभागाचा भाग आहे. अमरावती विभागात एकूण पंचेचाळीस ठिकाणी नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठी निवडणूक होईल. छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागामध्ये बावन्न ठिकाणी नगर परिषद नगरपंचायतींसाठी निवडणूक होईल. कोकण विभागात सत्तावीस ठिकाणी नगर परिषद नगरपंचायतींसाठी निवडणूक होईल. नाशिक विभागामध्ये एकोणपन्नास नगर परिषद नगरपंचायतींसाठी निवडणूक होईल, तर नागपूरमध्ये पंचावन्न नगर परिषद नगरपंचायतींसाठी निवडणूक होईल. आता ही जी सगळी निवडणूक जरी होत असली तरी यावर विरोधकांनी मात्र मोठ्या प्रमाणावर रान पेटवलंय. यामध्ये राज ठाकरे यांनी तर मोठ्या प्रमाणावर अत्यंत तीव्र शब्दांमध्ये टीका केली आहे.
निवडणूक आयोगानं निवडणुकांच्या तारखा घोषित करताच राज ठाकरेंनी सोशल मीडियावरून तीव्र संताप व्यक्त केला. त्यांनी निवडणूक आयोगाला थेट सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं असं म्हटलं आणि मतदार याद्यांतील घोळ आणि दुबार नोंदणीवरून आयोगावर कठोर टीका केली. निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी एक्सवर पोस्ट करून आपला संताप व्यक्त केला. त्यांनी पत्रकार परिषदेचा एक व्हिडिओ क्लिप शेअर केलाय आणि त्यामध्ये लिहिलंय, आजच्या निवडणुका आयोगाच्या पत्रकार परिषदेची क्लिप मला कोणीतरी पाठवली, ती पाहून तळपायाची आग मस्तकात गेली. आता शंभर टक्के खात्री पटली आहे की निवडणूक आयोग स्वायत्त आहे, हे फक्त संविधानात आहे, हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं आहे. दुबार मतदार नोंदणीपासून ते मतदार यादीतील अनेक घोळ या सगळ्यांवर एक प्रश्न विचारल्यावर जर निवडणूक आयोगाला एकही उत्तर देता येत नसेल किंवा द्यायची इच्छा नसेल तर तुमचा उपयोग काय? जबाबदारी तर तुम्ही केव्हा झटकली आहे, आता उत्तरदायित्व पण नाकारणार, मग तुमच्या पदांचं करायचं काय? राज ठाकरेंनी पुढेही असं लिहिलंय की MAHARASHTRAतील जनतेनं ही क्लिप जरूर पाहावी, तुमच्या मतदानाचा ढळढळीत अपमानाचा उगम कुठून आहे हे तुम्हाला कळेल. बाकी या पत्रकार परिषदेत प्रश्न विचारून निवडणूक आयोगाची भंबेरी उडवणाऱ्या पत्रकारांचं मनापासून अभिनंदन. आता विरोधकांची मुळात आपण जर पाहिली पहिल्यापासूनच अगदी सातत्यानं मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचं विरोधकांकडून दाखवलं जातं, दाखवलं जात आहे. अगदी विधानसभा निवडणूक झाल्यानंतर सुद्धा कधी निवडणूक आयोगाकडे गेले, कधी थेट जनतेत जाऊन विरोधकांनी याबाबत आवाज उठवला. मतदार पूर्णपणे मतदार यादी पूर्णपणे दुरुस्त करूनच मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात अशीच मागणी राज ठाकरे आणि इतर विरोधकांनी गेल्या काही दिवसांपासून केली होती. यासाठी निवडणूक आयुक्तांची भेट घेण्यात आली, आंदोलनं झाली, मोर्चे निघाले, पण एवढं सगळं होऊन सुद्धा राज्य निवडणूक आयोगानं या सगळ्या गोष्टींकडे सपशेल दुर्लक्ष केलं आणि आज थेट निवडणुकाच जाहीर केल्या. बरं, निवडणुका जाहीर केल्या पण त्यात पहिला टप्पा नगरपालिका आणि नगर नगर परिषद आणि नगरपंचायतींचा. आता प्रश्न उरतो प्रलंबित निवडणुकांचं काय? तेवीस महानगरपालिका अजूनही प्रलंबित आहेत, त्यांच्या निवडणुकांचं काय करणार? मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, वसई, विरार, मीरा भाईंदर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी एवढ्या महापालिका अजूनही यांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. बावीस जिल्हा परिषदांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्धा.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांची एकूण सदस्य संख्या अडीच लाख आहे. त्यामध्ये सत्तावीस हजार नऊशे तर ग्रामपंचायतींमधील सदस्यांचाच समावेश आहे. राज्यातील एकूण एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका दोन ते चार वर्षांपासून रखडल्या आहेत. यामध्ये ज्या नवनिर्मित नुकत्याच जालना आणि इचलकरंजी या महापालिका म्हणून घोषित करण्यात आल्या त्यांची अजून पहिली सुद्धा निवडणूक झालेली नाहीये. या सर्व ठिकाणी आयुक्तच प्रशासक म्हणून कारभार चालवत आहेत. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर आणखी सहा जिल्हा परिषदा आणि चव्वेचाळीस पंचायत समित्यांची मुदत संपली आहे. अशा प्रकारे पंधराशे ग्रामपंचायतींमध्ये देखील सध्या प्रशासकीय व्यवस्था सुरू आहे. या सगळ्या प्रश्नावर राज्य निवडणूक आयोगानं काय उत्तर दिलं ते सांगतो आणि थांबतो. निवडणूक आयोगाच्या राज्य निवडणूक आयुक्तांनी म्हणजे दिनेश वाघमारे यांना पत्रकार परिषदेत महापालिकांच्या निवडणुका कधीपर्यंत घेणार असा प्रश्न विचारल्यानंतर किंवा एकतीस जानेवारीपर्यंत किंवा त्याच्या आधी या निवडणुका होऊ शकतील का असा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी उत्तर दिलं. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे म्हणाले, एकतीस जानेवारीच्या पूर्वी आम्हाला सगळ्या निवडणुका घ्यायच्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे तसे आदेश आहेत, कोणत्याही परिस्थितीत निवडणूक घ्या असे आदेश आहेत, त्यामुळे आम्हाला एकतीस जानेवारीच्या आत या निवडणुका घ्याव्याच लागतील. पण त्या कधी होणार आहेत, जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम काय असेल किंवा महापालिका निवडणुका कधी होतील याचं उत्तर मात्र निवडणूक आयोगाकडे नाहीये. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.